तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील एका गावात पिण्याच्या पाण्याच्या कारणावरून महिलेला जातीवाचक शिवीगाळ करत विनयभंग आणि मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना पंचवीस नोव्हेंबरला रात्री घडली आहे. तर या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ही महिला पठार भागातील एका गावात राहत असून तिथं मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. तर त्यांच्या शेजारी जैतून गुलशन अन्सारी ही आपल्या कुटुंबासह राहते. त्यांची मुलगी अल्मिरा हिचा विवाह शिंदोडी येथील अतिक बशीर शेख याच्याशी झाला असून ती सध्या आईकडे आली आहे. पंचवीस नोव्हेंबरला सायंकाळी पाणी भरण्याच्या कारणातून जैतून अन्सारी यांनी फिर्यादी महिलेला शिवीगाळ केली. त्यानंतर रात्री अन्सारी यांचा जावई अतिक बशीर शेख राहणार शिंदोडी हा तिथं आला आणि जातीवाचक शिवीगाळ करत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकीही दिली, अशी फिर्याद या महिलेनं दिली आहे. मारहाण, जातीवाचक शिवीगाळ, दमदाटी, विनयभंग होऊनही गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे. मात्र घारगाव पोलिसांनी साधी तक्रारही दाखल करून घेतली नाही. तर संबंधित महिलेनं पोलीस ठाण्यात वारंवार चकरा मारूनही दखल घेतली जात नव्हती. ही माहिती समजल्यावर आम्ही कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हा दाखल करून घेत नव्हते. पर्यायानं वरिष्ठांशी संपर्क साधल्यावर अखेर गुन्हा दाखल करून घेतला. घारगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या विविध गुन्ह्यातील आरोपी देखील पोलीस जेरबंद करू शकत नाहीत. पोलीस फक्त मलिदा गोळा करण्यात व्यस्त असतात, असा घणाघाती आरोप करत अशा अधिकाऱ्यांची बदली झाली पाहिजे, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेचे योगेश सूर्यवंशी यांनी केली आहे.
पाण्यावरून आहे ना, पाण्यावरून शिवीगाळ दी झाली, त्यांनी शिवीगाळ केली मला. ज डायरेक्ट म्हणे या कोळ्यांनी ना इथं पाणी भरायचं नाही, वड्याला जाऊन भरायचं म्हणे, ह्या कोळ्यांचं काय आहे म्हणे, काय चालणार नाही म्हणे, कोण आहे या कोळ्यांमागं. तर मग असं करता करता शिवीगाळ झाली, मग लगे मारहाण केली. मारहाण केली तर मग आहे ना, त्याचं नाव पण आतिक बशीर शेख म्हणून आहे, तो राहणार शिंदोर्डीचा आहे. तर मग तो गावात आला, डायरेक्ट येताना घरी आला. घरी आला तर मग तो डायरेक्ट म्हणे का अजिबात पाणी बिणी भरायचं नाही, का डायरेक्ट खाली जायचं वड्याला, का तुमचा काही संबंध नाही, तुम गावात कोण आहे तुमच्यावालं, हां आदिवासी कोण आहे तुमच्यावालं, तुमचं आदिगा आदिवासी घरांचं एकच घर आहे, कधी तुकडे करून मारून मारून हाणून जाऊ शकतो म्हणे मी. तर अ, जाऊ शकतो तर आहे ना. मग तो काय म्हटला का म्हणे हा हा बघतच म्हणे तुझे मिस्टर काय घरी नसत्यात म्हणे, कधी तुकडे तुकडे करून टाकीतो म्हणे.
कसल्या पाण्याचा विषय काय होता?
डायरेक्ट आम्ही पोलीस स्टेशनला आलो, पि पिण्याचे पाणी पिण्याच्या पाण्यावरून झालेलं होतं आणि आम्ही पोलीस स्टेशनला दखल द्यायला आलो तर त्यांनी काय सांग
पिण्याच्या पाण्यावरून भांडण झालं होतं. ऐका ऐका ऐका, तुम्ही म्हणताय ते शिंदोडीचे आहेत ना?
हो.
हा, मग ते तिकडं तुमच्या तिकडं कशाला आले होते नेमकी?
शिंदोर्डीचे म्हणजे गावं आहेत ती.
तिथले जावई आहेत आणि ते तिथं आलेले होते.
हो, बाहेरून आले ते शिंदोर्डीवरून त्यांचे जावई.
हां हां.
तर आम्ही इथं क- म- नोंदवायला केस नोंदवायला आलो तर आमची काही हे घेतलेली नाही आहे यांनी.
बर. काय म्हणतायत पोलीस?
शिवीगाळ केली, मारहाण केली, जातीवादीवरून गेलेला. पण मग हे यांनी डायरेक्ट अशी एन सी लिहून घेतली का त्या एन सीमध्ये काहीच दाखवलेलं नाही. आमच्याकडं पुरा व्हिडिओ पण आहे आणि आज सहा पाच सहा दिवसाची घटना पण झालेली. आम्ही दररोज इथं येऊन बसलेलो, पण हे काही आमचं ऐकून घेती नाही.
मग आता तुमचं म्हणणं काय आहे? तुमची मागणी काय आहे?
त्याचे गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आमचा गुन्हा अट्रॉसिटीचा दखल झाला पाहिजे ना, आमचा हेच अं, हे आहे.
या भागातील एक आदिवासी महिलेवर शिवीगाळ करून तिला मारहाण करण्यात आली. मारहाण करणारा हा जिहादी आतिक शेख नावाचा इसम आहे. तर या ताईने घारगाव पोलीस स्टेशनला येऊन एफ आय आर दाखल करण्यासाठी मागणी केली पी आयला, तर ती एफ आय आर न करता त्यांनी साधी एन सी घेतली. तर ही ताई सहा दिवसापासून एफ आय आर करण्यासाठी चक्कर मारत होती, पण पोलीस स्टेशननी काय यांना इथं गांभीर्याने घेतलं नाही. तर या ताई आमच्याकडं आल्या. आम्ही आज घारगाव पोलीस स्टेशन येथे आलो, पी आयला भेटलो. पी आयला सांगितलं का आपण ह्या घटनेचा व्हिडिओही बघितलेला आहे, ह्या प्रकरणाचा एक व्हिडिओ आहे मारहाणीचा, तो आपल्या मीडियामध्ये येईलच. तर या ताईला मारहाण करून प्रचंड अश्लील असे घाणेरडे शिवीगाळ त्या जिहादीने केलेले त्या शेख नावाच्या. तर आम्ही पी आयकडे गेलो असता तर पी आय आम्हाला स्वतः आम्हाला म्हणे एफ आय आर दाखल करणार नाही, तुम्हाला काय करायचं करून घ्या. ठीक आहे म्हटलं, तुम्ही एफ आय आर करू नका, आम्ही जे आमचं भारतीय जनता पार्टी सरकार आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याशी आम्ही संपर्क करू. आम्ही त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर आता ते एस पी आहेत, त्यांच्याशी संपर्क झाला, आता ते कुठंतरी तयार झाले. पण याच्यावरून असं एक दिसतं की इथले पी आय मुजोर आहेत. अशी आमची मागणी आहे आदिवासी संघटनेकडून, भारतीय जनता पार्टीकडून, ह्या पी आयची बदली झाली पाहिजे. याचं कारण असं की पहिले इथं पहिली घटना घडलेली, एक बलात्काराची घटना घडलेली आहे, त्याच्यामधला सुद्धा आरोपी यांना पकडण्यात आलेला नाही. त्याच्या अगोदर मोर्चा निघाला होता घारगावला, त्याच्यातले काही आरोपी यांना पकडण्यात आलेले नाही. यांना म्हणजे मला वाटतं इथले जे पोलीस आहेत मल मलिदा खाण्यामध्ये व्यस्त आहेत आणि ह्या ताईला अशी धमकी दिली काही पोलिसांनी इथल्या का तुम्ही हिंदुत्ववादी संघटनेकडे जर गेलात तुमचं काम आम्ही करणार नाही आणि हिंदुत्ववादी संघटना आमचं काही वाकडं करणार नाही. ठीक आहे ना, हे सरकार हिंदुत्ववादी कोण म्हणजे हे जे पोलीस आहेत यांचं काय करायचं, आम्ही त्यांचे रितसर यांचं कायदेशीर आम्ही यांच्यावर कारवाई करणार आहोत. पण ह्या ताईच्या पाठीशी हे भारतीय जनता पार्टी सरकार आहे, हिंदुत्ववादी संघटना आहे आणि कोण तो शेख आहे याला आम्ही माफी देणार नाही, त्याला तर आम्ही सोडणार नाही. या ताईच्या आम्ही पाठीशी आहोत. जय श्रीराम.
या प्रकरणी जैतून गुलशन अन्सारी, अतिक बशीर शेख, अल्मिरा अतिक शेख यांच्यावर घारगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. तर घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.